कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उत्तर प्रदेशात प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला सुरुवात. पहिल्याच दिवशी दीड कोटी भाविकांचं अमृत स्नान. देशातल्या पावणे दोन लाख नागरिकांना हज यात्रेला जाण्याची संधी मिळणार. पाकिस्तानकडून घुसखोरीचे प्रयत्न सुरूच. गेल्या वर्षी मारले गेलेल्यांपैकी सात टक्के दहशतवादी पाकिस्तानी असल्याची लष्कर प्रमुखांची स्पष्टोक्ती. आणि पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेचं आजपासून नवी दिल्लीत आयोजन. प्रतीक वाईकर आणि प्रियंका इंगळेकडे भारतीय संघाचं नेतृत्व. महाकुंभ मेळ्याला आजपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं पौष पौर्णिमेच्या पहिल्या अमृतस्नानानं सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी सुमारे दीड कोटी भाविकांनी इथं स्नान केलं. अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर महाकुंभमेळ्याच्या पहिल्या दिवशी स्नानासाठी आलेल्या भाविकांचं हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी महाकुंभ नगरमधली मंदिरं आणि प्रमुख स्थळांवर सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यात आली आहे. या ठिकाणी सात थरांची सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. सुरक्षेसाठी पन्नास हजारांहून अधिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. निगराणी ठेवण्यासाठी दोन हजार आठशे सीसीटीव्ही कॅमेरे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित कॅमेरे लावले आहेत. नद्या आणि घाटांची स्वच्छता करण्यासाठी दोन हजार गंगा सेवा दूतही तैनात करण्यात आले आहेत. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीपर्यंत विविध मुहूर्तांना इथं अमृत स्नान होणार आहे.
यंदाच्या हज यात्रेकरता भारतातून पावणे दोन लाख जणांना जाता येईल. केंद्रीय अल्पसंख्याक कल्याण मंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. हज यात्रेसाठी भारतीयांचा कोटा एक लाख पंच्याहत्तर हजार पंचवीस असा निश्चित करणाऱ्या करारावर रिजिजू आणि सौदी अरेबियाचे हज आणि उमरा विभागाचे मंत्री H E Tawfiq bin Fawzan Al Rabiah यांच्या उपस्थितीत आज स्वाक्षऱ्या झाल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कराराचं स्वागत केलं आहे. हज यात्रा सुखकर व्हावी याकरता शक्य त्या सर्व सेवा सुविधा द्यायला सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या उन्नतीसाठी सरकार वचनबद्ध आहे. या प्रदेशाच्या प्रगतीला बाधक ठरणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सरकार सज्ज आहे याचा पुनरुच्चार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोनमर्ग बोगद्याचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या बोगद्यामुळे जम्मू काश्मीरसोबत बारमाही संपर्क कायम राहून पर्यटनाबरोबरच रोजगार निर्मिती, आरोग्य सुविधा यांनाही चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ जम्मू काश्मीरच्या नागरिकांना मिळत असल्याबद्दल मोदी यांनी समाधान व्यक्त केलं.
केंद्र सरकारनं आतापर्यंत तेरा लाख अडुसष्ट हजार क्विंटल सोयाबीनची किमान आधारभूत दरानं खरेदी केली आहे, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत दिली. MAHARASHTRAत एकतीस जानेवारी आणि राजस्थानमध्ये चार फेब्रुवारीपर्यंत ही खरेदी सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात कीटकनाशक मिळतील याची खबरदारी घेण्याचं आवाहन त्यांनी राज्यांना केलं. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पणन विभागाच्या शंभर दिवसांच्या कामाचा आढावा घेताना ते बोलत होते. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचं नियोजन सर्वांना विश्वासात घेऊन तत्परतेनं सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. समृद्धी महामार्गाचं उर्वरित अंतिम टप्प्याचं आमणेपर्यंतचे शहात्तर किलोमीटर लांबीचं काम तत्परतेनं पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हा महामार्ग पूर्णपणे खुला करावा, तसंच मंत्रालय परिसरात नवीन सात मजली इमारत उभारण्याच्या कामाची सुरुवात येत्या शंभर दिवसात करावी, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. दिल्ली सरकारच्या कथित अबकारी घोटाळ्याबाबत कॅगचा अहवाल विधानसभा अध्यक्षांकडे सादर करायला विलंब का झाला यावरून दिल्ली उच्च न्यायालयानं आज दिल्लीतल्या आप सरकारला धारेवर धरलं. याबाबत भाजपनं दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी आज न्यायालयानं केली. त्याबरोबरच दिल्ली विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावण्यासाठी भाजप आमदारांनी दाखल केलेल्या याचिकेवरही न्यायालयात सुनावणी झाली. निवडणुका जवळ आल्या असल्यानं विशेष अधिवेशन बोलावणं शक्य दिसत नसल्याचं न्यायालयानं सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या वर्षी मारले गेलेल्या दहशतवाद्यांपैकी साठ टक्के पाकिस्तानी होते, अशी माहिती लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमधली परिस्थिती नियंत्रणात असली तरी घुसखोरीचे प्रयत्न होतच आहेत. पाकिस्तानचा यामागे हात असल्याचे ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत म्हणाले. देशाच्या उत्तरेकडच्या सीमेवरची परिस्थिती संवेदनशील असली तरी स्थिर आहे. जम्मू काश्मीरमध्ये हिंसक कारवायांचं प्रमाण घटलं असून इथले नागरिक शांततेच्या बाजूने आहेत, असंही ते म्हणाले. मणिपूरमधली परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. हिंसाचाराच्या घटना सुरू आहेत, मात्र यावर पूर्ण नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत म्यानमार सीमेवर शांतता प्रस्थापित करण्यासाठी गस्त वाढवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. भारताला दोन हजार सत्तावीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यात देशातल्या युवकांचा वाटा मोठा असेल, असं सैन्यदल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी म्हटलं आहे. जनरल चौहान यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिरात छात्रांना मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते.
गेल्या आठवड्यापासून देशातल्या शेअर बाजारात सुरू असलेली घसरण आजही कायम होती. जागतिक आणि स्थानिक कारणांमुळे देशातले दोन्ही शेअर बाजार घसरले. दिवसअखेर सेन्सेक्स एक हजार एकोणपन्नास अंकांनी कोसळून शहात्तर हजार तीनशे तीस अंकांवर बंद झाला. निफ्टी तीनशे शेहेचाळीस अंकांनी घसरला आणि तेवीस हजार शहाऐंशी अंकांवर स्थिरावला. व्यवहाराच्या दरम्यान निफ्टी तेवीस हजारांची पातळीही मोडणार अशी शक्यता निर्माण झाली होती. अमेरिकेत बेरोजगारीचं प्रमाण कमी झाल्यानं व्याजदर कपातीची शक्यता कमी झाली. कच्च्या तेलाचे वाढलेले दर, डॉलरच्या तुलनेत घसरत असलेला रुपया, परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांकडून होणारी विक्री यामुळे शेअर बाजारांना फटका बसला. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका, धातू, वाहन, औषध निर्मिती, बांधकाम यासारख्या जवळपास सगळ्या क्षेत्रातले समभाग आज घसरले. ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याचा दर गेल्या महिन्यात पाच पूर्णांक बावीस शतांशावर पोहोचला. गेल्या चार महिन्यातला हा नीचांक असल्याचं केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं म्हटलं आहे. नोव्हेंबरमध्ये हा दर पाच पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्क्यांवर होता. अन्नपदार्थांच्या किमतीत घसरण झाल्यामुळे महागाई कमी झाल्याचं पत्रकात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या बुधवारी राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते MUMBAI तल्या नौदलाच्या गोदीत I N S Surat, I N S Nilgiri या युद्धनौका आणि I N S Vagsheer ही पाणबुडी राष्ट्राला अर्पण करण्यात येणार आहे. पहिल्यांदाच एकापेक्षा अधिक युद्धनौका किंवा पाणबुडी एकाच वेळी नौदलात सामील होणार आहेत. याशिवाय प्रधानमंत्री नवी MUMBAI त खारघर इथं इस्कॉनच्या श्री श्री राधा मदन मोहन मंदिराचं उद्घाटनही करतील. अमेरिकेत कॅलिफोर्नियाच्या जंगलात लागलेल्या वणव्यात ठार झालेल्यांची संख्या चोवीस झाली आहे. या वणव्यामुळे अब्जावधी डॉलर्सचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. नायजेरियात झाम्पारा या राज्यात लष्कराच्या हवाई हल्ल्यात सोळा नागरिक ठार झाले असून अनेक जण जखमी झाले आहेत. हे नागरिक गुन्हेगारी टोळीचा भाग असल्याचा गैरसमज झाल्यानं लष्करानं हा हल्ला केला. काँगोमधल्या उत्तर किवू आणि दक्षिण किवू प्रांतातली बंडखोर सशस्त्र गटांच्या ताब्यातली शहरं लष्करानं परत मिळवली आहेत. ही शहरं अनेक महिन्यांपासून बंडखोराच्या ताब्यात होती. पहिल्या खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसला आजपासून नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी मैदानावर सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत वीस पुरुष संघ तर एकोणीस महिला संघ सहभागी होत आहेत. आज या स्पर्धेत भारतीय पुरुष संघाचा पहिला सामना नेपाळविरुद्ध होणार आहे. हा सामना रात्री साडेआठ वाजता सुरू होणार असून DOORDARSHAN स्पोर्ट्स वाहिनीवर त्याचं थेट प्रक्षेपण पाहता येईल. पुरुष संघाचं नेतृत्व प्रतीक वाईकर करत असून प्रियंका इंगळे ही महिला संघाचं कर्णधार आहे. या विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना एकोणीस जानेवारी रोजी होणार आहे.
मकर संक्रांतीचं पर्व देशभरात उत्साहानं सुरू झालं. आज संक्रांतीचा आदला दिवस. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सुगीचा उत्सव साजरा केला जातो. पंजाब, हरियाणा आणि उत्तर भारतात लोहडी, ईशान्य आणि पूर्वेकडच्या राज्यांमध्ये माघ बिहू, MAHARASHTRA आणि तेलंगणात भोगी म्हणून साजरा केला जातो. राज्यात संक्रांतीनिमित्त खरेदीचा उत्साह दिसत आहे. तीळ गुळ हलव्याचे दागिने तसंच विविध आकारांचे रंगबेरंगी पतंग अशा वस्तूंनी बाजार फुलला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज साजऱ्या होत असलेल्या लोहडी तसंच उद्या देशाच्या विविध भागात साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांत, पोंगल, माघ बिहू या सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशात प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला सुरुवात. पहिल्याच दिवशी दीड कोटी भाविकांचं अमृतस्नान. देशातल्या पावणे दोन लाख नागरिकांना हज यात्रेला जाण्याची संधी मिळणार. पाकिस्तानकडून घुसखोरीचे प्रयत्न सुरूच. गेल्या वर्षी मारले गेलेल्यांपैकी साठ टक्के दहशतवादी पाकिस्तानी असल्याची लष्कर प्रमुखांची स्पष्टोक्ती. आणि पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेचं आजपासून नवी दिल्लीत आयोजन. प्रतीक वाईकर आणि प्रियंका इंगळेकडे भारतीय संघाचं नेतृत्व. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.